मी हरिभाऊ तुकाराम पाटील, बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, पाचोरा, मराठा महासंघाचा जिल्हा संपर्क प्रमुख, जळगाव. माझ्याकडे पाचोरा तहसील कार्यालयातील पुरवठा विभाग असेल, रेकॉर्ड रूम असेल, सामान्य जनतेला सतत होत होत असलेल्या त्रासाबद्दल नागरिकांनी विविध तक्रारी केलेल्या आहेत. पुरवठा विभागाची एवढं निंदनीय बाब आहे की पुरवठा विभागात एवढे खाजगी पंटर अधिकाऱ्यांचे झालेले आहेत, तिथे एका रेशन कार्डला 2000 रुपये घेता. याबाबत मी अभिजित येवले यांना ज्या व्यक्तीकडून 2000 रुपये घेतले यांचं बोलणं करून दिलेलं आहे. तुमचे एजंट 2-2 हजार रुपये घेता आणि रेशन कार्ड बनवून देता, फक्त ऑनलाईन करून देतो. तोही ऑनलाईनचा 12 अंकी आकडा हा चुकीचा असतो आणि त्याच्यामध्ये आपण अधिकाऱ्यांना फोन केले, पुरवठा अधिकाऱ्यांना फोन केले तर ते आपल्यासारख्याला उडवडीची उत्तरं देतात, आपले फोन टाळण्याचा प्रयत्न करतात. याचं कारण असं आहे की आपण कोणाला चहा पाजत नाही, नियमामध्ये काम करून काम करण्याची मागणी करतो, म्हणून हे अधिकारी आपले फोन घेत नाही. आणि जो या अधिकाऱ्यांचं आर्थिक लाडसाडे पूर्ण करेल त्यांचे एका सेकंदमध्ये अधिकारी फोन घेतात आणि 2-2 हजार रुपये प्रत्येक ग्राहकाकडून 2-2 हजार रुपये यांच्या खाजगी पंटरमार्फत गेलेले आहे. पुरवठा अधिकारी पाचोरा तहसील कार्यालयातील 90% एजंट हे पुरवठा अधिकारी कार्यालयात तयार झालेले आहेत. यांचेच कार्ड होता. सुट्टीच्या दिवशी पुरवठा विभागात कामं केली जातात आणि जर त्या सुट्टीच्या दिवशी एखादी शेतकरी या त्रस्त नागरिक आला तर त्याला सुट्टीचा बहाणा केला जातो, आज सुट्टी हे कामं होणार नाही.
बऱ्याच लोकांना हे कार्ड नसल्यामुळे ऑपरेशनला शासकीय सुविधा मिळत नाही, याच्याबद्दल?
अशीच शासकीय सेवा तर मिळतच नाही, पण त्याचं काम इमर्जन्सीमध्ये करून दिलं जात नाही. सतत यांचा एकच बहाणा असतो. मी राज्य शासनाला आपल्या मार्फत विनंती करतो की यांचं नेट, याची नेटची तपासणी करावा. यांचं एवढं स्लो नेट कसं काय चालतं? कधीही सतत साईट स्लो आहे, साईट जाम आहे, हे आपल्यासारख्याला बहाणे करतात.
गेले की जोरात चालतं.
रेशन कार्ड फक्त 70 ते 75 रुपयामध्ये मिळालं पाहिजे, हे शासनाचं देणं कर्तव्य आहे. तरी आपल्या मार्फत मी शासनाला विनंती करतो, तसेच माननीय तहसीलदार बनसोडे साहेब, उपविभागीय अधिकारी भूषण आयरे साहेब यांना आपल्या मार्फत विनंती करतो की आपण जसं 2 दिवसापूर्वी नगरपालिकेमार्फत कार्यालयाची साफसफाई केली, त्यानुसार पुरवठा विभाग रेकॉर्ड रूम म्हणजे तुमच्या रेकॉर्ड रूममध्ये खाजगी व्यक्ती पदार्पण करतो. उद्या जर तिथलं रेकॉर्ड गहाळ झालं तर यात जबाबदार तहसीलदार साहेब राहतील की प्रांत साहेब राहतील, याचा या अधिकाऱ्यांनी खुलासा केला पाहिजे. आणि बिन भाड्याचे कर्मचारी या कार्यालयात उपस्थित राहायला नको, याची संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी.
सीसीटीव्ही का बसवत नाही?
हा.
सीसीटीव्ही बसवले तर फायदा होईल.
CCTV बसवल्याचा फायदा व्हायला पाहिजे, पण तसं शासनाकडे निधी नाही आहे, हे कारण पुढे केलं जातं. तर त्यासाठी आपणामार्फत पुन्हा विनंती करतो वरिष्ठ दोन्ही अधिकाऱ्यांना, यांनी रेकॉर्ड रूमची पुरवठा विभागाची जशी पाणी कर पाचोरा तहसील पाण्याने धुवून काढलं, तसं हे दोन्ही कार्यालय पाण्याने धुवून काढून इथली मरगळ बाहेर काढावी आणि अधिकाऱ्यांना त्यांच्या नियमाचे पालन करायला लावावं. प्रत्येक अधिकारी कायद्यात कसूर करून नागरिकांचे 2-2 वर्षापासून रेशन कार्ड पडलेले आहेत, कोणाचे 2-2 6-6 महिने झालेले आहेत. आता 10 मिनिटापूर्वी मला एका वकिलाचा फोन होता, मी 15 दिवसापूर्वी माझ्या हाताने कार्ड दिलेलं आहे, तरी त्याचं आजपर्यंत झालेलं नाही. तरी तहसीलदार साहेबांनी वेळीच दखल घ्यावी आणि सामान्य जनतेला होणारा त्रास यावर बंदी घालावी एवढी विनंती करतो.
मेरा नाम सुभान मोहम्मद पटेल है और ये राशन कार्ड अलग अलग करने को 3 साल हो गए और 3 बार अर्जी करने के बाद भी इनको अभी तक कुछ नहीं मिला.
क्या बोलते हो?
वो बोलते होगा होगा, 12 अंक के आंकड़े दो बार उन्होंने गलत दी थी.
गलत दिए.
गलत दिए.
हाँ.
चुकीचे नंबर देऊन टाकतात ते आणि मागावून परेशानी करतात लोकांना.
वहाँ कौन है अधिकारी, कुछ नाम पता है?
येवले, येवले.
ये बोले.
कुछ पैसे की मांग किया था क्या?
हाँ, किया था उसने.
कितने पैसे मांगे?
हो, 3-3 हजार रुपये. मी सोमवंशी नाना बोलतोय. या तहसील कार्यालयाचा इतका वाईट अनुभव आहे की या इसमाचा 3 वर्षापासून एक तर नंबर चुकीचा देतील, नंबर तो 12 अंकी करता चकरा मारून मारून तो थकला. वर कलेक्टरकडे पाठवलं, सर्व प्रूफसुद्धा आहे त्याचं, किंवा प्रत्येक वेळेला त्यांना डिस्पॅच केल्यानंतर तरी ते फिरवणं सुरूच आहे. इथे येवले नावाचा जो आहे तो जास्त बदमाश आहे. गोड बोलतात, सुट्टीच्या दिवशी सर्व कामं त्यांचे बरोबर चालतात. प्रत्येकाचे पैसे ज्याचे आले असतील त्याचे एजंट आहेत ठरलेले, त्या एजंटांकडनं सर्व एक एक एकाकडनं त्यांचे कामं, त्यांचा काहीही संबंध नाही तहसीलशी, त्या कार्डाशी सुद्धा संबंध नाही. त्यांच्याकडनं ते घेऊन त्या लोकांचे ते कामं करून देतात. आणि
काय आज रेशन कार्डची किंमत काय अंदाजे? किती पैसे घेत?
3,000 रुपये, 2 ते 3 हजार रुपये चालू आहे त्यांचं.
ज्यांनी पैसे दिले त्याचं काम पटतं, ज्यांनी नाही दिले त्याचं?
हा. हो. नाही, त्याचं काही नाही, त्याने फिरावं, त्याने चक्कर मार.
और मेरे कार्ड के लिए नाना ने भी अर्जी दी है खूब सोता होकर.
हो.
3 साल हो गए.
3 वर्ष दिवशी चालतं ते आणि हा हो, आणि नंतर संध्याकाळी पण.
सुट्टीच्या दिवशी कार्यालय सुरू असतं. बरं, सुट्टीच्या दिवशी ते अधिकारी असतात का दुसरेच मुलं असतात?
नाही, तेच असतात ना, त्यांचे एजंट आणि ते.
एजंट असतात.
बस, दुसरं कोण आहे?
इतर दिवशी काय म्हणतात, सॉफ्टवेअर चालत नाही काय?
हा, कुठे सर्व्हर डाऊन आहे, कुठे लाईन गेली आहे, कुठे काही आहे, अशा पद्धतीने त्यांचं नेहमी चालू राहतं आणि गर्दी करत राहतात. लोक बिचारे फिरत राहतात, त्यांना काही समजत नाही.
सावळा गोंधळ.
उद्या या, परवा या, उद्या या, परवा या, रोज यायचं त्यांनी. त्या बिचाऱ्या वयस्कर लोकांनी त्या पायऱ्या चढायच्या. हे असं कुठल्या प्रकारचा 12 अंकी नंबर आहे हा? आणि चुकीचा हा हा आणि चुकीचा नंबर देऊन द्यायचा.
बाराची मायन खाटल्यावर मुलगा आहे. बरोबर आहे.
आता तुम्ही वर जाऊन पहा, दरवाज्यात किती गर्दी आहे. बाई माणसं कुठे जातात, माणूस कुठे जातात.
मी संजीव फुलायरे, राहणार तारखेडा बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
माझे कार्डा उत्पन्न 55,000 आहे. मी 3.5 वर्षापासून फिरत आहे. मला कार्ड मिळालेलं आहे, केसरी कार्ड, तरी मला राशन कार्डावर धान्य मिळत नाही.
किती वर्ष झाले?
3.5 वर्ष.
बरं, इथे कोणी काही पैसे वगैरे मागितले?
नाही.
3 वर्षापासून फिरताय?
हा.
तुम्ही काय नोकरी करता?
मी शेती उद्योग करतोय.
किती चक्कर मारले 3 वर्षात?
भरपूर.
मोजून 50, 100 कोणते काही?
10 एक चक्कर झालं मला, 10-12 चक्कर.